नमस्कार मित्रांनो, आपण आहोत आता सध्या बत्तीस शिराळा, सांगली जिल्हा या ठिकाणी. मी साताप्पा बुगडे स्वामींची उपस्थिती या चॅनलवरती सर्वांसाठी व्हिडिओ दाखवत आहे. महालक्ष्मी अंबामाता मंदिर बत्तीस शिराळा या ठिकाणी. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला वरती शिखरावरती नाग दाखवलेला आहे, ते प्रसिद्ध ठिकाण म्हणजे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. खूप छान असं मंदिर आहे नागाचं. अंबामाता या नावानं प्रसिद्ध आहे महादेव मंदिर. प्रथम आपण नंदीचं दर्शन घेतोय. गोरखनाथ आले होते तिथं, नाथांचे आदेश आहेत, यामुळं येथे नागाला वास्तव्य दिल्यामुळं हे मंदिर प्रसिद्ध झालेलं आहे. नागपंचमीसाठी खूप लोक येतात येथे. महादेव मंदिर आहे, कासवाचं पण दर्शन घ्यायचं आहे. बघू शकता शिवपिंड कशा पद्धतीनं आहे. गोरक्षनाथांनी या ठिकाणी नागाला स्थान दिलं होतं, त्यामुळं छानपैकी असं हे मंदिर नागाचं इथं आहे. त्यामुळं तुम्ही बत्तीस शिराळा या ठिकाणी आल्यानंतर या मंदिराचं दर्शन घेण्यासाठी तुम्ही चुकवू नका. कोणत्या पण परिस्थितीत तुम्ही ते दर्शन घेऊ शकता. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, स्वामी समर्थ महाराज की जय हो. बघू शकता आई अंबा मातेचं दर्शन घ्यायचं आहे. स्वामींची उपस्थिती या चॅनलवरती तुम्हाला मी हा व्हिडिओ दाखवत आहे, त्यामुळं सर्वांनी दर्शन घ्या छानपैकी. आणि व्हिडिओ कसा वाटला शेवटपर्यंत व्हिडिओच्या कमेंट करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, स्वामी समर्थ महाराज की जय हो. वेळात वेळ काढून आपण हा व्हिडिओ पाहिला, धन्यवाद. शिखरावरती तुम्हाला मी नागदेवता दाखवलेले आहे, बघू शकता. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींची उपस्थिती या चॅनलवर आपण वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिला, धन्यवाद सर्वांचे. व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा. नक्कीच या ठिकाणी सर्वांनी भेट द्यायची आहे. नागाचं देवस्थान मानलं जातं बत्तीस शिराळा प्रसिद्ध ठिकाण. आणि या ठिकाणी गेल्यानंतर गोरक्षनाथांचं मंदिर पण पाहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या फोटोचं पण दर्शन घ्या आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. सर्वांचं मनापासून आभार, मनापासून आभार.
नंदीच्या ग- गळ्यामध्ये कशा पद्धतीनं घंटा आहे बघू शकता. छान आहे नंदी.